नमस्कार, मी त्रिवेणी काशवी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत चिकाच्या दुधाच्या वड्या किंवा खरवसाच्या वड्या. तर हे खरवस म्हणजे काय, जेव्हा गाईला किंवा म्हशीला पिल्लू होते त्यावेळेस जे पहिलं दूध असतं त्याला आपण खरवस म्हणतो आणि त्यापासून आज आपण बनवणार आहोत खरवसाच्या वड्या. तर बघूया त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. खरवसाच्या वड्या बनवण्यासाठी इथं मी 1 लिटर गाईचं चिकाचं दूध घेतलेलं आहे, पाव किलो गूळ घेतलेला आहे, म्हणजे हा साधारण 2 वाटी गूळ आहे, तो किसून घेतलेला आहे. आपल्याला 1 टीस्पून वेलची पावडर टाकायची आहे आणि जायफळ आपण वरून किसून घालणार आहोत. तसेच आपण इथं गार्निशिंगसाठी केसर टाकणार आहोत, केसरच्या काही काड्या. तर हे दूध जे आहे हे म्हशीचं राहिलं किंवा घट्ट राहिलं तर यात जे आहे ते आपण वरून साधारण 1 कप किंवा 1.5 कप साधं दूध टाकतो, आपलं जे साधं दूध असतं ते. पण हे दूध ऑलरेडी खूप पातळ असल्यामुळे यात आपल्याला कुठल्याही प्रकारे दूध मिक्स नाही करायचं आहे. तर फक्त यात आपण गूळ आणि वेलची पावडर आता मिक्स करून घेऊया आणि ती विरघळून घेऊया. आता हा जो गूळ आहे आपल्याला यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि हा विरघळस तर आपल्याला हे अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. गूळ विरघळल्यानंतरच आपल्याला हे खरवस तयार करायला घ्यायचं आहे. तर आता मी यात 1 ते 1.5 टेबलस्पून वेलची पावडर टाकून घेते आणि हे पण पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. यात वेलची पावडर तुम्ही कितीही मिक्स केली तरी ती वरतीच येते आपण जेव्हा वड्या बनवतो त्यावेळेस. आणि सोबतच मी यात आता जायफळ किसून घेते, थोडासा जायफळ आपण किसून घेतलेला आहे. पुन्हा एकदा याला एकजीव करून घेऊया. आता मी इथं कुकरचं एक भांडं घेतलेलं आहे, त्याला पाण्याचा हात लावून घेतला आहे. पाण्याचा हात लावून घेतला म्हणजे मी याला पाण्याखालून धुवून घेतलं आहे, जेणेकरून खरवस याला चिपकत नाही आणि व्यवस्थित अखंड खरवस असा निघत असतो. आता आपला जो खरवसाचं दूध आहे ते अगदी छान असं एकजीव झालेलं आहे. मी याला इथून थोडं गाळून यातून टाकून घेणार आहे, म्हणजे आपली जी वेलचीची घाण म्हणा किंवा गुळात जी घाण असते ती निघून जाईल. यात जवळपास मी आता अर्धा खरवस या भांड्यात टाकून घेते आणि हे जे भांडं आहे ते आता आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. हे मी दुसऱ्या भांड्यात करते. आता मी यात थोडी वरून केशर टाकते.
केशर अगदी ऑप्शनल आहे, फक्त गार्निशिंगसाठी म्हणून मी टाकते. हे भांडं जे आहे आपलं ते आपण या पातेल्यात ठेवून घेऊया पाणी उकळल्यानंतर, आणि त्यावर पुन्हा एक झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि याच्यावरही एक झाकण आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. साधारण 20 ते 25 मिनटं आपल्याला ह्या वड्या शिजवून घ्यायच्या, त्याच्यानंतर आपण गॅस बंद करायला. साधारण 20 ते 25 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. आपला खरवस जो आहे हे मी एक टूथपिक घेते आणि ही आतपर्यंत हे असं थोडंसं इथे दिसतंय, म्हणजे थोडं आपलं या खरवसमध्ये कसक बाकी आहे. 5-1 मिनटं अजून ठेवूया आणि त्याच्यानंतर आपण गॅस बंद करून घेऊया. आपण पुन्हा 5 ते 7 मिनिटांसाठी खरवस आपला झाकून घेतला होता. आता ही टूथपिक पण आपली व्यवस्थित निघते, क्लिअर निघते, हिला कुठेही खरवस चिकटत नाही आहे. तर हा पण अगदी परफेक्ट असा खरवस तयार झालेला आहे. आपण गॅस बंद करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला जो खरवस आहे तो अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. आता आपण साधारण याला 1 तास वरती असं थंड व्हायला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा 1 ते 1.5 तास आपण फ्रीजमध्ये थंड करायला ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. 2.5 ते 3 तासानंतर फ्रीजमधून आपली जे आहे चिकाच्या वड्या त्या फ्रीजमधून काढून घेतल्या आहे. तुम्ही बघू शकता किती छान सेट झालेले आहेत आणि तुम्हाला हव्या त्या आकारात आता कट करून घ्यायचे आहे. आपण साईडची वडी काढून बघूया. बघू शकता किती छान अशी जवडी तयार झालेली, अगदी सुंदर नरम सॉफ्ट जेली टाईप तयार आहेत आपल्या खरवसाच्या वड्या. तुम्ही बघू शकता किती सुंदर मऊ लुसलुशीत अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि टेक्स्चरही तेवढाच छान आलेला आहे. अगदी बाजारात मिळतात त्या टाईप झालेल्या आहेत. आपण साखरचा वापर न करता ह्या वड्या तयार केल्या आहेत, गुळापासून वड्या तयार केलेल्या आहेत गूळ वापरून. तर अशा छान छान पारंपरिक व नवीन रेसिपींसाठी Kashvi Recipes या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करत राहा. धन्यवाद.